CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
स्वराज्य कलेक्शन ढालगाव खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल, जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक 10 ऑगस्ट ते 25 ऑगस्टपर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज्य कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाहा, ऑर्गेन्झा, कांजीवरम, जिनिंजू, बँगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरतमधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त 1000 रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त 999मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट 999मध्ये तीन. ब्रँडेड चटई 199मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट 399मध्ये दोन. Dress material, churidar, jeans top, one piece, Patiala, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, पण दर कमी. स्वराज्य कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाली रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ.